हॅलो, हाय, कसे आहात? चला तर आज अशी मस्त गुळपापडी करायची बरं का. थंडीचे दिवस आहे आणि गुळपापडी खायला खूप छान लागते आणि पौष्टिक तर भरपूर आहे आणि थंडीत नक्की बनवा. लहान मुलांसाठी तर खूप छान आहे. एकाच वाटीने मेजरमेंट घ्यायचं. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी ना गूळ घेतलेला आहे. एक वाटी, 2 वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी तूप आहे आणि अर्धा वाटी मी डिंक घेतलेला आहे. डिंक जो आहे तो मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे आणि ना त्याच वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या आणि गूळ आपण फूल घेतलेला आहे, सपाट वगैरे काय घेतलेला नाही. कढई छान गरम करून घ्यायची आहे. इथे आपल्याला तूप घालायचं नाही, कोरडंच पीठ आधी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे छान बारीक गॅसवर भाजायचं, मोठा गॅस बिलकुल ठेवायचा नाही. एकच गॅसवर आपल्याला पीठ छान भाजून घ्यायचं आहे आणि पीठ भाजायला लागलं ना वास पिठाचा खूप छान येतो. एक 5 ते 10 मिनटं झाले ना आपण इथे 2 ते 3 चमचे तूप घालायचं. एकदम तूप घालायचं नाही. तूप जर आधी घातलं मग आपण पीठ मग हे केलं ना मग आपल्याला पीठ भाजायला खूप बराच वेळ लागतो आणि पीठ छान आपल्याला तांबूस रंगावर भाजायचं आहे. तुपाचं प्रमाण आपल्याला इथे कमी जास्त होऊ शकतं, तुमच्या पिठावर अवलंबून आहे. जसं पीठ असेल तसं. मी पूर्ण हे तुम्हाला एक वाटी तूप दाखवलेलं आहे, कारण तूप घट्ट आहे. पातळ केलं तर ते एक वाटी तूप होतं आणि मी परत आणखीन अर्धा वाटी तुपाचा वापर इथे केलेला आहे, कारण तूप खूप लागतं. गुळपापडी करायचं म्हटलं ना तुपाचं प्रमाण छान खूप लागतं आणि ना खायला खूप मस्त लागते बरं का. ह्या थंडीत नक्की बनवा, मुलांना पण करून घाला. इथे आपण छान पीठ भाजून घेतलेलं आहे. खूप असा मोठा गॅस करायचा नाही आपल्याला, बारीकच गॅसवर आपल्याला पीठ इथे छान भाजून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवर भाजलं तर खाली ना लागू शकतं आणि जाड उडाचीच इथे कढई घ्यायची आहे, म्हणजे खाली लगेच लागणार नाही. मी आणखीन थोडं थोडं करून तूप घालायचं. मी आणखीन इथे 1 चमचा तूप घातलेला आहे. आता पूर्ण पिठाच्या इथे गिठोळ्या झालेल्या आहेत, पण काही नाही, जसं तूप भाजत जातं पूर्ण तूप आहे ना पिठामध्ये ना मिक्स होऊन जातं. बघू शकता रंग सगळा चेंज झालेला आहे कंप्लीट. मला ना बारीक गॅसवर 15 ते 20 मिनटं लागलेले आहेत पीठ भाजायला. पीठ जर भाजलं गेलं नाही ना तर ते टाळ्याला चिटकतं, त्याच्यामुळं ना पीठ म्हणून भरपूर टाईम लागतो, कारण आपल्याला पीठ भाजायला खूप वेळ लागतो ना, पेशन्स पाहिजे. तर खूप छान होते बर्फी खायला, एकदम तोंडात टाकताच विरघळते. छान इथे पीठ भाजून झालेलं आहे. लागेल तसं तूप घालायचं आहे, तुमच्या पिठावर अवलंबून आहे, तुम्हाला तूप कमी जास्त लागू शकतो, पण कमीत कमी तुपात करा किंवा जास्तही तुम्हाला आवडत असेल तर घाला. छान इथं पीठ भाजून घ्यायचं आहे. बारीकच गॅस ठेवलेला आहे मी, मोठा गॅस केलेला नाही आहे.
मोठा गॅस केला की लगेच इथे ना खाली आपलं पीठ लागू शकतं, त्याच्यामुळं मोठा गॅस बिलकुल केलेला नाही आहे मी इथे. बघू शकता आता छान आपलं इथं पीठ भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला डिंक घालायचा आहे. डिंक घातला एकदम असं भुरभुरीत पीठ होतं, पटपट आपल्याला इथे हात चालवायचा, छान सगळा डिंक फुगून निघतो आपला. डिंक मिक्सरला छान बारीक करायचं बरं का, छान एकदम असं खुसखुशीत पीठ होतं ह्याच्यामुळं ना खायला तर खूप छान लागतो. आणि थंडी डिंक शरीराला खूप आरोग्यदायक आहे, त्याच्यामुळे डिंक घालायला विसरू नका. 2 चमचे का होईना डिंक घाला, वेलचीची पूड घाला, जायफळ घाला तुम्हाला आवडत असेल तर. छान इथं ना बारीक गॅसवर आपल्याला परत मिक्स करायचं आहे, मोठा गॅस बिलकुल करायचा नाही बरं का. डिंक आपला एकदम फुललेला आणि पीठ एकदम आपलं भुरभुरीत झालेलं आहे, असं खुसखुशीत कसं म्हणतो असं पीठ झालेलं आहे आपलं. छान सगळं इथं मिक्स करायचं आहे. मी भरपूर वेळ मिक्स करते, हात अक्षरशः दुखून येतात, पण छान आपलं इथं खायला खूप छान लागतो, रिझल्ट खूप छान येतो बर्फीचा. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ना इथे बारीक गॅसवर पीठ मस्त भाजून घ्यायचं आहे. मी बराच वेळ पीठ इथे भाजलेलं आहे, बारीकच गॅस ठेवला, मोठा गॅस बिलकुल केलेला नाही आहे. तुम्ही जेवढं बारीक गॅसवर करताना तेवढाच रिझल्ट खूप छान येतो, खायला पण बर्फी खूप छान लागते. त्याच्यामुळे मोठा गॅस बिलकुल करायचा नाही आहे आपल्याला इथे, बारीक गॅसवरच कंटिन्यू आपल्याला इथे ना पीठ हलवायचं आहे. आणखीन तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे तूप घालू शकता. आणि ना एक 5-10 मिनटं आपल्याला ना डिंक घातल्याच्यानंतर 5 ते 10 मिनटंच आपल्याला ठेवायचं आहे पीठ. लगेच त्याच्यामध्ये गूळ घालायचा नाही आहे आणि ना आपल्याला हा गूळ घालून घ्यायचा आहे 5-1 मिनटाने आणि पूर्ण हलवून घ्यायचं. गॅस इथे तुम्ही चालू केला तरी काहीच हरकत नाही आहे, कडक वगैरे काही होत नाही. असं म्हणतात की गूळ घातल्यावर कडक वगैरे होते, बिलकुल होत नाही, एकदम मऊ लुसलुशीत होते. आणि तुम्ही खूप तुपाचं प्रमाण केलं असेल एकदम तर तुम्ही आहे ना मग ह्याच्यामध्ये गॅस बंद करूनही प्रोसेस करू शकता. मी इथे आत्ता सध्या गॅस बंद आहे, चालू नाही आहे. वेलचीची पूड घातलेली आहे, खूप छान लागते बरं का वेलचीने. आणि ना इथे गॅस बंदच आहे. एक पूर्ण गूळ मिक्स झाल्याच्यानंतर मी इथे गॅस चालू केलेला आहे, बघू शकता. इथे असं वाटतं की मिश्रण खूप असं भुरभुरीत झालेलं आहे, पण अजिबात नाही, पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही छोट्या एका वाटीने करून बघितलं ना तरी काहीच हरकत नाही. जेवढं वाटी घेता, एक वाटी घेतलं तर अर्धाच वाटी गोड घ्या. आता तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तरीही तुम्ही जास्त घेऊ शकता. पीठ छान इथं आपलं गूळ आणि पीठ मिक्स झालेलं आहे. ताटाला आधीच तूप लावून ठेवायचं आणि सगळं मिश्रण जे आहे ताटात ओतून घ्यायचं आहे आपल्याला. पटकन ही प्रोसेस करायची, कारण गुळामुळे ना वड्या लगेच ना, आता थंडीचे दिवस आहे म्हटल्यावर अर्धा तास एक 10-15 मिनटातच सेट होतात, खूप टाईम लागत नाही. वाटीने करा, उलथण्याने करा, पण हात लावू नका, गुळामुळं खूप गरम असतं. आणि पटपट पटपट इथे थापून घ्या आपल्याला वाटीने उलथण्याने एकदम असं थापून घ्यायचं आहे जोर पडेपर्यंत, म्हणजे आपल्या वड्या छान निघतात. दाबून घ्यायचं घट्ट अशा. आणि ना बघू शकता छान असं सेट झालेलं आहे आपलं सगळं. मी इथं आहे ना घट्ट झालेलं आहे. चाकूच्या साह्याने ते कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. आधी थोडेसे ना कट मारून घ्यायचे, नंतर मग निघताना ना सोप्या होतात, कारण गुळामुळं निघत नाहीत त्या. आता एक 10 ते 15-20 मिनटं झालेले आहेत. बघू शकता आपली वडी इथं सहज निघते बरं का. खायला तर खूप छान झाल्या होत्या. जेव्हा खाताना तोंडात आहे ना डिंकाचा कण येतो ना, तेव्हा खूप छान लागते वडी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. बघू शकता किती छान झालेली आहे बघा. मी तुम्हाला जवळनं दाखवतीये. खायला खूप एकदम मऊ, तोंडात टाकताच विरघळत होत्या. खाऊन कोणी म्हणणारसुद्धा नाही ह्या ना गव्हाच्या पिठाच्या आहेत म्हणून, इतक्या छान झाल्या होत्या. आणि खरं म्हणजे ह्या खूप हेल्दी आहेत. गूळ आहे, डिंक आहे, तूप आहे, त्याच्यामुळे मैद्याचं वगैरे असा काही प्रकार नाही. मुलांना पण ह्या थंडीत नक्की द्या, डब्यात द्या. तुम्ही खाऊ शकता सकाळी उठल्यावर एक. आपल्या शरीरासाठी नक्कीच चांगल्या आहेत. एकदा नक्की रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला एक इथे तोडून हे दाखवते. बघू शकता किती छान झालेली आहे. सहज तुटते अशी, सहज. हे बघा, हातात असं घेताच लगेच तुटते, तोंडात टाकताच विरघळते, एवढी छान झाली होती. आणि ना मुलांना खूप आवडते बरं का. चला तर मग बाय.